लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आपण तर आजच्या प्रोमोत पाहिलंय की काव्याने वसू आणि रम्या या दोघींचं कारस्थान रंगेहात पकडलंय. त्या दोघींच्या सगळ्या वित्तम बातम्या ऐकल्यात आणि मग काय, मग तिने पार्थला आणून आणि पार्थने जे रम्याच्या सोबत केलंय भयंकर केलेलं आहे. रम्याची तर घरातनं हक्कलपट्टी झाली, पण नंदिनीच्या आईने पण इकडे जबरदस्त काम जीवाला वेड लागले असं सांगत नंदिनीचं आता जीवाबद्दलचं प्रेम उफाळून आलंय. आणि मग त्यानंतर नंदिनीने जाऊन जीवाला अक्षरशः मिठी मारून घरात घेऊन आलेली आहे. कारण आता आईच्या सांगण्यावरून जीवा वेडा वगैरे झालाय की काय हे खरंच तिला वाटतंय. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता अनेक गोष्टी सुरळीत झालेल्या आहे. नक्की काय घडलंय, कसं घडलंय, सगळं सगळं या भागामध्ये सविस्तर पाहू. या छोटासा व्हिडिओ पूर्ण पहा. प्रेक्षकांनो, काव्या घरी परत आल्यामुळे या दोघींना जरा आता जास्तच भीती आहे, कारण काव्या खूप हुशार आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा ती या सगळ्यामध्ये सगळं सत्य शोधून काढेल याची आता पूर्णपणे माहिती आहे या दोघींना. आणि त्यामुळे त्यामुळे लगेचच आता सांगत आहेत दोघीजणी, म्हणजे दोघींची चर्चा चालू आहे की जे काही पुरावे वगैरे आहेत ते सगळे मिटवायला पाहिजेत. ही जर का काव्या आपल्या मागावरती आली तर आपलं काही खरं नाही. आणि ह्या दोघीजणी आता त्यांचे पुरावे मिटवण्याचा प्रयत्न करतायत. इकडे मानिनी, विक्रम आणि काव्या यांचा विषय चाललेला आहे. काव्या आता सांगत आहे, मी खरं सांगू का तर मी या घरात आले तर पार्थ देशमुखांचं मन जिंकायला जरी आले असले ना तरी माझ्या डोक्यात एकच आहे की हे सगळं मुद्दाम कुणी केलेलं आहे. म्हणजे मला मुद्दाम पार्थ देशमुखांच्या नजरेमध्ये पाडण्यासाठी हे ज्यांनी कुणी केलंय ना त्याला मी सोडणार नाही. आणि मला माहिती आहे ना की हे सगळं कुणी केलंय ते. यावरती मानिनी सांगायला लागते, हे बघ बाळा, तू ना तू सगळं काही शोधून काढशील याच्यावरती माझा विश्वास आहे. तू कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानणारी नाहीयेस ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. आणि म्हणूनच म्हणूनच मी तुला सांगते, तुला जी काही मदत हवी आहे ती मदत आता मी करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, मला तर संशय आहेच की हे सगळं कुणी केलेलं असणार आहे ते, आणि मी त्या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावेन. असं म्हणत काव्याने डोक्यामध्ये विचार घेतलाय. इकडे तो पार्थ एकटाच बडबडतोय हे ज्या वेळेला नंदिनीने पाहिलंय त्यावेळेला तिची आई मुद्दामच तिला भेटलेली आहे की बघा त्याला वेड लागू शकतं, डोक्यावरती मानसिक परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे मला काय वाटतंय की तू न त्याच्या बघ जरा त्याच्याशी बोलली नाहीस ना तर तो पार वेडा जाऊन देईल आणि पार वेडा आता होईल. त्यामुळे बघ तू काय करायचं ते तू ठरव. आणि त्यानंतर मग आता ती विचार करते, नाही नाही वेड लागले, अगं असं कसं होईल. यावरती मग आता ती सांगायला लागते, हो बघ तू बाई, मला नको काही सांगूस. मग विचार करायला लागते नंदिनी, नको नको, जर का जीवांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर. आणि जीवा आता त्याच्याच आता अंतरात्म्याशी बोलतोय आणि हे सगळं नंदिनीला माहीत नाहीये, पण नंदिनी मात्र या सगळ्यामध्ये उगाचच अशी घाबरलेली आहे. आणि आई तिला सांगते, हे बघ, त्याला तुझ्या प्रेमाची गरज आहे आणि त्यामुळे काहीही झालं ना तरीसुद्धा तुला त्याच्यावरचं प्रेम हे अखंड ठेवलंच पाहिजे, नाहीतर नाहीतर त्याच्या काही होण्याचं जबाबदार तू असशील. मी तर तुला स्पष्टपणे सांगते, मी खरं सांगायचं तर आता या सगळ्यामध्ये तुझी साथ नाही देऊ शकत आहे. काही झालं ना तरीसुद्धा जे काही तू वागतेस ना त्यात मी तुझी साथ देणार नाही आहे. बघ, त्याला वेड लागला तर लोकाचं पोर आहे, उगाचच आपल्याला याच्यामध्ये म्हणजे हे नको आहे. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो आता इकडे नंदिनी विचार करते, नको नको, म्हणजे तिला माहिती आहे की जीवांना त्रास कोणत्याही प्रकारे आता व्हायला नको आहे. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो ती आता धावत पळत जीवाकडे आलेली आहे. इकडे पार्थ आपल्या रूममध्ये आलाय आणि त्याला सारखं असं वाटतंय की मी काव्याला या रूममध्ये राहू देणार नाहीये किंवा मी काव्याला या घरातच राहू देणार नाहीये. पण पण आता खरं सांगायचं तर मला काव्याला दुसरं कुणी बोललं तर ते मात्र अजिबात आवडत नाही. काव्याला दुसरं कुणी काही बोलायला नकोय या सगळ्या घडणाऱ्या गोष्टी म्हणून, म्हणजे त्याचा रोख आहे तो म्हणजे रम्या आणि वसू यांच्याकडे, कारण त्याला कुणीही काव्याला या गोष्टीवरून बोललेलं अजिबात आवडत नसतं आणि त्यामुळे त्याचा रोख त्याच्याकडेच असतो. बरं, हे सगळं होत असताना तो आता विचार करतो की नाही, मी वसू आणि म्हणजे वसू आत्या आणि रम्या या दोघींना आता इकडे सांगणार की तुम्ही काव्याला त्रास देऊ नका, काही झालं तरीसुद्धा तिच्यासोबत कोणताही वावगा शब्द मी सहन करणार नाही. बरं, या दोघीजणी आता सगळे गोष्टी गोळा करतायत. तो आता ह्या दोघींची कारस्थानं पाहायला तिकडे काव्या आलेली आहे. आपण पाहिलंय काव्या एंट्री कर आणि काव्याने एंट्री केल्यावरती मग आता ह्या दोघी चपापतात. तिच्या भली मोठी बॅग असते, त्याच्यामध्ये सगळं ते पार्थसोबतचे फोटो किंवा तिने आता जीवा आणि काव्या यांचे कलेक्ट केलेले फोटो, हा सगळा पुरावा तिथे आहे. आणि मग त्यानंतर लगेचच आता इकडे आलेली आहे काव्या. काव्या आल्यावरती ती आता बाकी उचलण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेला काव्या तिचा हात पकडते. थांब, काय आहे हे सगळं? यावरती ती आता तत प प करायला लागते. ज्या वेळेला ती तत प प करायला लागते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला लगेचच आता इकडे ती सांगते, तू एक मिनिट थांब, तुला तर मी सोडणारच नाहीये. मुळातच तू या सगळ्यामध्ये आता माझ्या माझे फोटो तुझ्याकडे कसे काय आले? यावरती पार्थ देशमुखचे फोटो आणि माझे फोटो, पार्थचे आणि तुझे फोटो, हे सगळे फोटो तिच्या लगेच लक्षात आले. ती जोराजोरात पार्थला आता तिकडे ओरडून बोलवत आहे. पार्थला ओरडून ओरडून ज्या वेळेला ती बोलवते, पार्थ तिकडे येतो, धावत पळत पार्थ आलाय आणि त्यावेळेला लगेचच आता इकडे काव्या सांगते, ही बॅग बघा, ही बॅग बघा, या बॅगमध्ये काय काय आहे बघा. पार्थ देशमुख, तुम्हाला मी ऑलरेडी सांगत होते की हे सगळं कोणी केलंय ना ते सगळं घरच्यांनीच केलेलं आहे. या दोघींचंच हे कारस्थान आहे. म्हणजे लग्नात सुद्धा यांनी मुद्दाम आपलं लग्न असं उलट्या पद्धतीने घडायला हेच लोक कारणीभूत आहेत. बरं, इतकंच नाहीये तर आता यांनी आत्तासुद्धा त्या दिवशी अशा प्रकारे हे सगळं करण्याचा जे काही प्रयत्न केलाय ना तो सुद्धा ह्यांनीच केलाय आणि त्यामुळे तुम्ही काहीही करा पण आत्ताच्या आत्ता ताबडतोब हे बॅग उघडा असं म्हटल्यावर ती आता इकडे रम्या घाबरते. नाही नाही, बॅगला मी हात लावू देणार नाहीये, बॅगला हात लावायचा नाही असं ती जोरात ओरडून सांगायला लागते. पण त्यावरती लगेचच आता इकडे पार्थ म्हणतो जर कर नाहीये तर डर कशाला पाहिजे असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो आता लगेचच इकडे पार्थ सगळी बॅग बघतोय आणि त्यावेळेला एक एक गोष्टी ज्या त्याच्या काही समोर आल्या आहेत त्या गोष्टी मात्र इतक्या भयंकर आहेत की त्यानंतर रम्या आणि वसू या दोघींचं खरं सत्य समोर आलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत वसू आत्या हे करते, वसू आत्या ते करते, पण आजचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये टोटली रम्याची इन्व्हॉल्वमेंट लक्षात आल्यावरती फाटकन पार्थ तिचं थोबाड तर फोडत आहे, पण या सगळ्यामध्ये पार्थ आता तिची हक्कलपट्टी सुद्धा घरातलं करतोय. आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हायचं, माझ्या आणि काव्याच्या आयुष्यामध्ये अजिबात तुला थारा नाहीये. मुळातच आता इकडे प्रेम इतकं स्वार्थी नसतं, काही झालं तरी प्रेमामध्ये त्याग हा महत्त्वाचा असतो, पण तुला तुला तो कधी कळलाच नाहीये. तू प्रत्येक वेळेला माझं आयुष्य बर्बाद करायला आलीस आणि त्यानंतर काव्याला इतकं सगळं सुनावलंस. अगं तुझ्यापेक्षा तर त्या बऱ्या, त्यांनी तर पहिल्या वेळेला सुद्धा आता आपल्या प्रेमाचा त्याग केला होता आणि त्यानंतर लग्नाला प्रेफरन्स दिलं, बाकी सगळ्याला प्रेफरन्स दिलं. त्या त्यागाची मूर्ती आहेत आणि तू तू मात्र आता दुसऱ्याचं ओरबाडून घेण्यासाठी हे करती आहेस असं म्हणत तिला आता घराबाहेर काढले. आत्या सांगते अरे पार्थ थांब, पार्थ थांब, पण पार्थ काही ऐकायला तयार नाहीये. पार्थ आता सांगतो आत्या तू आणि रम्या या घरात राहू शकत नाही आहात. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना तिकडे आता विक्रम आणि मानिनी सुद्धा आलेले आहेत. इकडे तोपर्यंत नंदिनी बाहेर आलेली आहे. नंदिनी ज्या वेळेला बाहेर येते आणि त्याच वेळेला नंदिनी पार्थ इकडे जीवाच्या इथे आलेली आहे. नंदिनी जीवाला सांगते काय चाललंय काय तुमचं हे, तुम्ही आत्ताच्या आत्ता आत चला बरं. तो म्हणतो मी का आत चलू, मी नाही आत येणार आहे, मी इथेच थांबणार आहे, आता मी इथे अंगणातच राहीन. यावरती आता इकडे तो वेड्यासारखं बडबडतोय म्हटल्यावरती नंदिनी त्याला मिठी मारते आणि पहिले आत चला. यावरती तो म्हणतो अच्छा म्हणजे तुझं माझ्यावरती प्रेम आहे तर, म्हणजे किती काही झालं ना तरी लग्नानंतरचं हे प्रेम हेच खरं असतं, ही गोष्ट आपण आता विसरू शकत नाही आहोत असं म्हटल्यावरती आता इकडे नंदिनी काही बोलत नाहीये, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका, आत चला. त्यावरती तो सांगतो खरं सांगायचं तर आता मला खरंच वेड लागेल, मी जर का आता तुझ्यासोबत नाही ना राहू शकलो तर मला खरंच वेड लागेल, मला कळत नाहीये की मी कसा तुझ्याशिवाय राहू शकेन असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे हे सगळं चालू असताना अखेर इकडे नंदिनीने त्याच्या भीतीपोटी का होईना पण आता त्याचा इकडे मिठी मारून स्वीकार केलाय. तर तोपर्यंत मानिनी आणि आता विक्रम हे समोर. इकडे नंदिनी जीवाला घेऊन घरी आले. जीवा आता ऍक्टिंग करतोय, त्याच्या आईने त्याला सांगितलंय हे बघा मी तिला, तो विचार करतोय की हिने मला आतमध्ये कसं आणलंय. त्यावरती ती सांगते हे बघा मी त्याला सांगितलं होतं की मला वेड लागलंय तर आता वेड्यासारखी ऍक्टिंग करायची आहे. यावरती तो म्हणतो नक्की ना.
त्यावरती ती सांगते, आता तुम्ही असं वेड्यासारखं असंबद्ध बडबडायचं, इकडे तरी काहीतरी बोलायचं, तिकडे तरी काहीतरी बोलायचं. मी तिला म्हटलंय की तुझ्या प्रेमामध्ये तो वेडा झालाय, वेड्यासारखं काहीतरी बडबडतोय आणि त्यामुळे तुम्ही काय करायचंय, तुम्ही तशीच ॲक्टिंग कंटिन्यू ठेवायचंय जर तुम्हाला इथे नंदिनीचं मन जिंकायचं असेल. यावरती तो म्हणतो, हो ना, आल्या काय, मला मिठी मारली काय, परत मला सोडून आत आल्या काय, आत यायचं असेल तर या असं म्हणून आत आल्या. ती सांगते, तेच सांगते मी तुम्हाला, आता जर का नंदिनीचं मत तुम्हाला जिंकायचं असेल किंवा मन जिंकून तुम्हाला आता तिचं हे मिळवायचं असेल तर तुम्हाला आता असंच वेड्याची ॲक्टिंग करायला लागेल. तो म्हणतो, वेड्याची ॲक्टिंग मी आयुष्यभर करेन. सांगते, आयुष्यभर करायची गरज नाही आहे, तुम्ही आता फक्त ही ॲक्टिंग तिला मिळवेपर्यंत करा, संपला विषय. असं म्हटल्यावरती आता इकडे ह्या दोघांचं चालू आहे, तर तिकडे ह्यांची भांडी फुटानंतर आता इकडे आलेली आहे मानिनी आणि ती म्हणते, काय चाललंय, काय झालंय? त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागलेलं आहे पार्थ, आई खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. त्यावरती या दोघींना तंगड्यावरती करत आता इकडे आणलेलं आहे आणि त्यानंतर काव्या सांगते, बघितलं, या दोघीच होत्या, मी तुम्हाला म्हटलं होतं ना काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यांचं सत्य आता फोडून तुमच्या समोर आणेन आणि तेच मी केलेलं आहे. त्यांनी जे काही केलंय ना हे सगळं असंच आहे, तुम्ही आता लवकरात लवकर यांची हकलपट्टी करा. ऑलरेडी तर आपण पाहिलेलं आहे की आता याने सांगितलेलंच आहे पार्थने की या दोघी इथे राहणार नाही आहेत. आता तरीसुद्धा आता इकडे विक्रम आणि मानिनीच्या समोर आता ह्या दोघी येतात आणि त्यानंतर विक्रमने सुद्धा आता तेच सांगितलंय. विक्रम म्हणतो, असं जर का कारस्थान तुम्हाला करायचं असेल तर या घरामध्ये खरंच तुम्हाला थारा नाही आहे, आत्ताच्या आत्ता चालत्या बाई. त्यानंतर या दोघींना बाहेर काढून इकडे डायनिंग टेबलवरती लगेचच काव्या आता पार्थच्या खांद्यावरती डोकं ठेवतीये आणि दोघंजणं एकमेकांच्याकडे आता पाहत आहेत. खरं सांगायचं तर आता या घरामधली इडापिडा ही तर निघून गेलेली आहे, पण खऱ्या अर्थाने आता तिकडे जीवा प्रयत्न करतोय, इकडे काव्या प्रयत्न करते. या दोघांच्या प्रयत्नांना यश येत अखेर हे चौघजणं कसे एकत्र येणार, काय होणार? मालिकेमध्ये असेच टर्निंग पॉईंट पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.